आरएसएसचा विरोध करणारे मूर्ख आहेत म्हणणाऱ्या चंद्रशेखर बावनकुळेंना आम्ही उत्तर देतोय की आरएसएसचं समर्थन करणारे महामूर्ख आहेत. आरएसएसचं समर्थन करणे हा देशद्रोह आहे. आरएसएसचा विरोध करणारे राष्ट्रद्रोही नाहीत, तर आरएसएसचं समर्थन करणारे देशद्रोही आहेत. आणि खुद्द आरएसएस ही संघटना सुद्धा देशद्रोही संघटना आहे. देशाचं विघटन करणे, संविधान न मानणे, देशाचा झेंडा न मानणे हे देशद्रोही कृत्य आहे. देशाच्या अनेक देशविरोधी कृत्यामध्ये आरएसएसचा सहभाग राहिलेला आहे. त्याच्यामुळे आरएसएसची लांगुल चालन करणे, हुजगेगिरी करणे, राजकीय गुलामी करणे हे कितीही केलं तरी ओबीसीचा संघ प्रमुख आरएसएस कधीच करणार नाही. कारण ओबीसीला संघ शूद्र मानतं आणि शूद्र मानण्यात बावनकुळे जर धन्यता मानत असतील तर हे बहुजनांचं याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही. आम्ही बावनकुळेंना आव्हान करतोय की आरएसएस संपून ओबीसींची गुलामी या ठिकाणी नाकारण्यासाठी तुम्ही आरएसएस विरोधी मोहिमेमध्ये सामील झालं पाहिजे, असे आव्हान.